तर मित्रांनो, आता साखर वाटप झालेलं आहे आणि एवढी सगळ्यांना साखर वाटून थोडा आता प्रसाद म्हणून घरी नेतोय. ह्याच्या अगोदर मी सगळं शूट केलेलं आहे, जे साखर वाटप होतं सगळं, ते कार्यक्रम काय असेल सगळं तुम्ही बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चला, आमच्या यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
हे अशी म्हण आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. या समाधीसाठी पैसे कमी पडल्यानंतर सुद्धा रात्री बारा वाजता सर्व मंडळाच्या सर्व हर्षविजन मित्र मंडळाचे सर्व एक दहा पंधरा मिनिटात घेऊन जायचं. नारायण जाधव यांनी संपर्क साधलेला आहे. जे जे आमचे फरगावचे कोण आहेत, सन्मान्य दिलीपराव जाधव, आपले सर्व बहिणीमाय सर्व माणसांना विनंती करा, आपला आपला मानाचा नारळ अतिशय नऊ दिवस पंढरपूरच्या पांडुरंगानं तुमच्या आमच्या गावामध्ये पाय ठेवले. अतिशय सुंदर अशा महाराष्ट्राची ताकद आहे. महाराष्ट्र सरकारचे
आता थोड्याच वेळात साखर वाटप चालू होणार आहे.
हार्दिक स्वागत. पिण्याच्या पाणी व्यवस्था करणारे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच आणि कोणीही गोंधळ करू नका. लहान मुलांसाठी साखर, पेढे, गोड खोबरं अत्यंत सर्व जाती धर्माचा दौरे आमचा मळणगाव असे सुंदर नानासाहेब पाटील, सन्मान्य हरिभक्त पारायण रमेश पंत कुलकर्णी.
सो मित्रांनो, आता साखर वाटप चालू झालेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट बघा माझ्याकडे होती पाच किलो साखर. घे हात टाकून, सुट्टी देऊ नको. ओमकारनं आणलेले एक पोत, अजून त्याचं पोत संपन्न झालंय. इकडे गर्दी बघा किती आहे. अरे ग, संपते का नाही पोत? झालं बघा. काय आता बघा इकडं सगळी साखर संपलेली आहे. आता थोडीच राहिल्या साखर आता वाटायची. माझी अजून ओंकारची भरपूर राहिल्या साखर पोत आहे अजून. आणि बघा एवढी लोक आहेत सगळे, एवढी गर्दी आहे साखर वाटपाला. आता आवाज पण यायला लागलाय का नाही काय माहित आता.
सुभाष दादा भोसले, कृपया आपण मंदिरात यायचं. सुभाष दादा.
घ्या साखर घ्या.
काही टाळकऱ्यांच्या गळ्यात टाळ तसेच आहेत. आठवणीनं प्रत्येक टाळकऱ्यानं.
तर मित्रांनो तर मित्रांनो फायनली आमचं साखर वाटून झालेलं आहे आणि मला बसकाभर साखर दिलीप दादांनी भरवले आहे. अजून मला थोडी साखर राहिले ते आता मी घरला घेऊन जाणार. चला जाया का आता?
निघा निघा.
चला आम्ही निघतो आता.
निघा की. आलो.
तर बाबा चला. ओ पाहुणे काय म्हणताय? या. मी टाकणार आहे युट्यूबला. तर मित्रांनो इथं आमचा आता खास मित्र सुहासभाऊ भेटलेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे सुपुत्र पण आहेत. घ्या साखर घ्या आता. धन्यवाद, I love you. <laughs> चला, खूप दिवसात भेट झालेली आहे आमची. कसं वाटलं भेटून?
मस्त वाटला. गणेश दादा काय म्हणतोय?
ओळखत नाही मला, लय दिवसात भेटले त्यामुळं. काय चला येतो. बघा साखर घे.
ए बाळा, बस आता हात अवघड.